तुम्हाला पण अशी खमंग chakli करायची तर मग हा व्हिडिओ नक्की बघा. 2 चमचे धने, 2 चमचे जिरे टाकायचे, रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आणि जाडसर वाटून घ्यायचे. 3 कप तांदळाचं पीठ घ्यायचंय आणि त्याच कपाने 1 कप बेसन घेते. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा. मसाला टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे, नंतर मीठ, तीळ टाकायचं 3 चमचे, ओवा टाकायचा आहे मॅश करून. पीठ वाफवण्यासाठी 3.5 कप पाणी टाकायचं आहे त्याच कपाने. तर 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते गॅस बंद करून मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवायचं आहे. नंतर परातीत काढून हाताने मॅश करायचं आहे. साच्याला तेल लावूया आणि त्याच्यामध्ये पीठ भरून घेऊया. हलक्या हाताने chakli बनवून घ्यायचे. याचा फुल व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल. तर या ठिकाणी मीडियम गॅस करून लालसर रंग येईपर्यंत chakli तयार करून घ्यायच्यात. तर अशा प्रकारे आपली chakli तयार.